गेल्या पाच वर्षामध्ये लोक एवढे चिडलेले आहेत, कारण की जे लोकांचे प्रश्न ते सॉर्ट आउट नाही केलेले त्या लोकांनी. त्याच्यानंतर जे आपला तरुण वर्ग आहे तो व्यसनच्या मा व्यसनच्या खाली आहे, ड्रग्स, दारू या व्यस या व्यसनच्या खाली आहेत. सिटी ही निशाणी लक्षात ठेवा, कारण की ही सिटी येणाऱ्या भविष्यामध्ये तुमचं भवितव्य ठरवणार आहे. आणि जे काही गोष्टी ज्या गेल्या पाच वर्षामध्ये जाणार झाले नाहीत हे सर्व वर्लीकरांना आम्ही करून देतो, हे आम्ही वचन देतो. जर खरोखर तुम्हाला वर्ली काय वर्लीचा जर विकास पाहिजे असेल आणि तरुणाला तरुण वर्ग जे बेरोजगार आहे त्याला रोजगार पाहिजे असेल, जर तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे असेल तर येत्या वीस तारखेला शिटी ही निशाणी लक्षात ठेवून शिटीला बहुमताने तुम्ही मतदान करून त्याला विजयी करा.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एकच विषय, वीस तारखेला मतदान आहे, वरळी Vidhansabha निवडणुका. सर्वच उमेदवारांच्या आपण मुलाखती घेण्याचा प्रयत्न करतोय. जे उमेदवार संपर्कात येतील त्यांच्या ह्या मुलाखती पब्लिश केल्या जात आहेत. वीस तारखेचं हे मतदान वरळीसाठी, वरळीच्या भविष्यासाठी, वरळीकरांच्या भविष्यासाठी येणारा उमेदवार या अनुषंगाने हे संपूर्ण मतदान आणि ही निवडणूक महत्त्वाची ठरते. आपल्यासोबत रिपब्लिकन सेनेचे उमेदवार Amol Rokde आहेत. अमोलजी, स्वागत आहे आपलं. एकच विषय,
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
Amol Rokde वरळीसाठी काय करणार आहेत, कोण आहेत Amol Rokde, काय करणार आहेत, एकच प्रश्न एकच उत्तर सांगा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. Amol Rokde हे स्थानिक आणि इथे त्यांचा जन्म झालेला आहे व या वर्ली बी डी डी स्थाळीमध्ये. परंतु जे काही जे काही आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही ते मांडलेलं आहे की तरुणांसाठी गेल्या पाच वर्षामध्ये स्थानिक आमदार आहे त्यांनी तरुणासाठी काहीच केलं नाही आहे. बेरोजगार बेरोजगारच बेरोजगार या वर्ली Vidhansabhaमध्ये आहे. परंतु जे काही आम्ही जे आमच्या वचननामामध्ये करारनामामध्ये जे आम्ही जे मांडलेले आहे ते आम्ही सर्व पूर्ण करणार या पाच वर्षामध्ये.
अमोलजी, राजकीय बॅकग्राऊंड सांगा आपला आणि वरळीबद्दल काय करणार आहात पूर्ण डिटेल सांगा. तुमचा वचननाम्याचा पाढा जरी वाचला तरी चालेल. वरळीकरांसाठी हे महत्त्वाचं आहे, मतदान ठरणार आहे. वीस तारखेला कुठल्या उमेदवाराला मतदान दिलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे हे वरळीकर ठरवणार आहे. तुमच्याबद्दलची पूर्ण माहिती सांगा, काय काय करणार आहात विस्तृत सांगा. वरळी मोठी आहे, वरळीकडे महाराष्ट्राचं, मुंबईचं सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, सांगा.
मी सर्व वर्लीकरांना हेच आवाहन करतो की येत्या वीस तारखेला शिटी ही निशाणी सगळ्यांनी लक्षात ठेवा. जर खरोखर तुम्हाला वर्ली काय वर्लीचा जर विकास पाहिजे असेल आणि तरुणाला तरुण वर्ग जे बेरोजगार आहे त्याला रोजगार पाहिजे असेल आणि वर्ली Vidhansabhaमध्ये जसं की मल्टी नॅशनल हॉस्पिटल, त्याच्यानंतर आम्ही जर काही बरंच श शाळा वगैरे बंद आहेत, तर तुम्हाला या वर्लीमध्ये वर्ली विधान Vidhansabhaमध्ये जर तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहिजे असेल तर येत्या वीस तारखेला शिटी ही निशाणी लक्षात ठेवून सिटीला बहुमताने तुम्ही मतदान करून त्याला विजयी करा.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
वरईमधले प्रश्न काय काय प्रलंबित आहेत, तुम्ही काय करणार आहात हे सांगा विशेष.
बघा, वरलीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न हेच आहे की बेरोजगारी. स्थानिक भूमिपुत्रांना तिथं रोजगार मिळत नाही आहे. गेल्या पाच वर्षामध्ये लोक एवढे चिडलेले आहेत, कारण की जे लोकांचे प्रश्न ते सॉर्ट आउट नाही केलेले आहेत त्या लोकांनी. त्याच्यानंतर जे आपला तरुण वर्ग आहे तो व्यसनच्या मा व्यसनच्या खाली आहे, ड्रग्स, दारू या व्यस या व्यसनच्या खाली आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी स्थानिक आमदारांनी लक्ष नाही दिलेले आहे. आणि बी डी टी चाळीमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, एफ एस आयमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, एस आर एमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, लोकांवरती एक हुकुमशाही चाललेली आहे. लोकांना न काय कळवता न काय सांगता लोकांना घराच्या बाहेर काढत आहेत. परंतु हे सगळे वर्लीकरांनी लक्षात ठेवावं. आणि जे जे सगळं तुम्हाला जे आता आमिष दाखवणार आहे, तुम्हाला बरेच काही पॅकेट येत आहे, परंतु त्याला तुम्ही बळी न जाता येत्या या वीस तारखेला तुम्ही तुमचा निर्णय ठाम ठेवा आणि सिट्टी ही निशाणी लक्षात ठेवा, कारण की ही सिट्टी येणाऱ्या भविष्यामध्ये तुमचं भवितव्य ठरवणार आहे. आणि जे काही गोष्टी ज्या गेल्या पाच वर्षामध्ये जाणार झाले नाहीत हे सर्व वर्लीकरांना आम्ही करून देतो, हे आम्ही वचन देतो.
हे उमेदवार Amol Rokde होते, रिपब्लिकन सेनेचे उमेदवार आहेत. त्यांनी मला मतदान करा असं आवाहन केलेलं आहे. वरईतल्या प्रश्नांकडेही त्यांनी नजर टाकलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.